नमस्कार मित्रांनो, मी शरद, तुमचं Sharad patil recipe आपल्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आज मित्रांनो आपण आईच्या पद्धतीने रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे तांदळाचे लाडू कसे बनवतो याची रेसिपी पाहणार आहोत. मित्रांनो, माझी आई नेहमीच पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य घालून मस्त असे लाडू बनवते, जे की मित्रांनो चवीला इतके भन्नाट आणि अफलातून तयार होतात, मुलं अगदी आवडीने मागून खातात. तसेच मित्रांनो करायला अगदी 10 मिनिटात हे लाडू तयार होतात आणि तुम्ही हे लाडू 1 महिन्यापर्यंत स्टोअर करू शकता. चला मित्रांनो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे 4 ते 5 साहित्यात तयार होणार तांदळाचे लाडू बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो तांदळाचे नवीन प्रकारचे लाडू तयार करण्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा. बाउलमध्ये आपल्याला 2 कप इतके छानपैकी तांदूळ ॲड करायचे. मी इथे घरचे तांदूळ घेतलेले आहे, तुम्ही मित्रांनो इथे रॅशनचे तांदूळ घेतले तरीही चालेल. आता मित्रांनो तांदळामध्ये आपल्याला भरपूर पाणी ॲड करून तांदूळ छानपैकी एकदम स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता तांदळामध्ये जो व्हाईट पाणी निघलेला आहे तो आपल्या सर्व स्टार्चचा पाणी आपल्याला काढून द्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने स्वच्छ तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचे आहे. आता मी इथे मीडियम फ्लेमवरती एक पॅन छानपैकी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला आपण धुतलेले तांदूळ आपल्याला या पद्धतीने ॲड करून द्यायचे आहेत. आपल्याला फक्त मित्रांनो इथे तांदूळ ॲड करायचे, तांदळामध्ये थोडाफार पाणी असेल तो आपल्याला ॲड करायचा नाहीये. हे बघा, तांदूळ ॲड करून झालेले आहेत. आता मित्रांनो हे तांदूळ आपल्याला छानपैकी स्पॅच्युलाच्या सहाय्याने स्टर करत हलके असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. हे बघा मित्रांनो, परफेक्टली आता 3 मिनिटांकरिता मी मीडियम फ्लेमवरती तांदूळ छानपैकी इथे ड्राय रोस्ट करून घेतलेले आहेत. हे बघा, तांदूळ भाजल्यानंतर 3 मिनिटांनंतर आपण पाहू शकता तांदूळ बघा आता आपण इथे ओले ॲड केले होते, पूर्णपणे आता ड्राय झालेले आहेत. आता हे तांदूळ मित्रांनो आपल्याला छानपैकी कंटिन्युअसली परतवत छानपैकी सगळीकडून तांदूळ आपल्या हलके असे गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तसे मित्रांनो आपल्याला तांदूळ भाजण्यासाठी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, हाय फ्लेम ठेवायची नाही, ही गोष्ट आपल्याला इथे ध्यानात ठेवायची आहे. हे बघा मित्रांनो, परफेक्टली आणखी तुम्ही 7 मिनिटांनंतर पाहू शकता तांदूळ बघा, म्हणजे स्टार्टिंगपासून तर आत्तापर्यंत आपण 10 मिनिटांकरिता परफेक्टली मीडियम फ्लेमवरती तांदूळ इथे भाजलेले आहेत. हे बघा, तांदूळ छानपैकी आपले गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आत्ता मित्रांनो यापेक्षा डार्क आपल्याला तांदूळ भाजायचे नाही आहेत. आत्ता मी आपली गॅसची फ्लेम बंद करून दिलेली आहे. आता हे तांदूळ आपल्या पूर्णपणे थंड होत नाही तोपर्यंत या पद्धतीने स्टर करायचे आहेत. हे बघा मित्रांनो, काही मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता तांदूळ बघा पंख्याखाली ठेवल्यानंतर पूर्णपणे मी इथे थंड करून घेतलेले आहे. हे बघा, या पद्धतीने तांदूळ आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता मित्रांनो एक मिक्सर जार घेतला आहे. मिक्सर जारमध्ये आपल्याला हे तांदूळ आता छानपैकी वाटण्याकरिता ॲड करून द्यायचे आहेत. जितके बसते तितके या पद्धतीने तांदूळ आपल्याला ॲड करून द्यायचे आहेत. आता मित्रांनो मिक्सर जार आपल्या लीडने कव्हर करून देऊन छानपैकी 30 सेकंदाकरता हे तांदूळ आपल्याला एकदम बारीकसे या पद्धतीने चर्न करून घ्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, जितके बारीक आपल्याला तांदूळ हे चर्न करताय तितके शक्यतो बारीक चर्न करायचं आहे. आता मी एक इथे मोठ्या साईजचं ताट घेतलं आहे, तुम्ही परत देखील घेऊ शकता. या ताटामध्ये मी छानपैकी आपण वाटलेले तांदूळ आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचे आहे. हे बघा, याच पद्धतीने सेकंड बॅच होती ती देखील मी छानपैकी चर्न करून घेतलेली आहे. सो मित्रांनो आपले तांदळाचे लाडू बनवण्याची सगळ्यात पहिली स्टेप इथे कंप्लीट झाली आहे. आता हे तांदूळ आपल्याला थोडा वेळ साईडला ठेवून द्यायचे आहेत.
आता मित्रांनो मी तांदूळ भाजलेला सेम पॅन इथे हाय फ्लेमवरती छानपैकी नेक्स्ट प्रोसेससाठी गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्या 1/4 कप म्हणजे पाव कप इतके 40 ग्राम इतके हलीम म्हणजेच आळीव बीज ॲड करून द्यायचे आहे. हे तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये इझिली भेटून जाईल. यामध्ये तुमची रोगप्रतिकारक शक्ती चांगली होते, त्याचप्रमाणे तुम्हाला पोटाच्या समस्या असेल, त्याचप्रमाणे वजन कमी करायचे असेल तर हे सीड अतिशय गुणकारी आहेत. हे बघा हार्डली तुम्ही इथे 30 सेकंदांत पाहू शकता. हे बघा ड्राय रोस्ट केल्यावर हलीम सीड छानपैकी इथे नाचायला लागले. या स्टेजला मित्रांनो पटकन गॅसची फ्लेम बंद करायचे, अदरवाईज हे सीड जळायला लागतात. आता मित्रांनो हे भाजलेले हलीम सीड आपल्याला डायरेक्टली आपण वाटल्या तांदळाच्या मिश्रणामध्ये ॲड करून द्यायचे आहे. तसेच मित्रांनो आता तिसरा साहित्य ॲड करायचं आहे. 350 ग्राम इतका गूळ आपला एकदम बारीक असं किसून घ्यायचा आहे, म्हणजे हा मिक्स करायला अतिशय सोप्या पद्धतीने मिक्स होतं. तसे तुम्ही हा गूळ एकदम बारीक ठेचून देखील घेऊ शकता, त्याचबरोबर बारीक तुकड्यामध्ये देखील कट करून घेऊ शकता. तसे मित्रांनो तुम्ही असं देखील प्रमाण ठेवू शकता. 2 वाटी आपल्या तांदळांसाठी 1 वाटी इतकं गूळ घ्यायचा आहे. आता हे तिन्ही साहित्य सर्व तर आपल्या हाताच्या साहाय्याने या पद्धतीने मिक्स आउट करून घ्यायचं आहे. मित्रांनो मी जे जे साहित्य तुमच्याबरोबर शेअर करत आहे ना ते साहित्य ॲड करून तुम्ही हे लाडू बनवून बघा. अगदी तुम्ही मुलांना फक्त एक लाडू खायला द्या, त्यांची रोगप्रतिकारक शक्ती इतकी चांगली वाढेल ना, मग मित्रांनो तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या आजाराचं टेन्शन घेण्याची गरजच नाही, कारण की इम्युनिटी सिस्टम इतकी त्यांची स्ट्रॉंग होते ना, खूपच जबरदस्त. सो हे बघा तिन्ही जिन्नस मी छानपैकी ते व्यवस्थित मिक्स आउट करून घेतलेलं आहे. आता हे बघा या पद्धतीने मिश्रण हातामध्ये घ्यायचं आहे, याची मूठ बनवायची आहे. हे बघा मिश्रण छानपैकी बाइंडिंग होत आहे, म्हणजे आपल्या मिश्रणामध्ये गूळ परफेक्टली ॲड झालेला आहे, हेच मेन साईन आहे. आता मित्रांनो आपल्या या मिश्रणामध्ये चौथा जिन्नस ॲड करायचा आहे. आता मित्रांनो मी इथे हाय फ्लेमवरती पुन्हा सेम पॅन इथे गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला 1 कप इतकं साजूक तूप ॲड करायचं आहे. तुम्ही मित्रांनो इथे डालडा देखील घेऊ शकता, त्याचप्रमाणे अर्धा डालडा आणि अर्धा साजूक तूप देखील घेऊ शकता. आता हा साजूक तूप आपल्याला सर्वप्रथम गरम करून घ्यायचा आहे. हे बघा 1 मिनिटानंतर पावसाळ्यात साजूक तूप आपलं एकदम कडक असं गरम झालेलं आहे. आता साजूक तुपामध्ये आपल्या पाव कप म्हणजे 50 ग्राम इतके डिंक ॲड करायचे आहे. आता मित्रांनो हे डिंक आपल्या छानपैकी फुलेपर्यंत फक्त साजूक तुपामध्ये फ्राय करायचे. हार्डली इथे 30 सेकंदच लागणार आहे. हे बघा जस्ट डिंक फुलायला लागले आहे. डिंक ॲड केल्यामुळे लाडू मित्रांनो एकदम खुसखुशीत लागतातच, तसे मुलांची इम्युनिटी सिस्टम अतिशय स्ट्रॉंग बनते. तसे मित्रांनो पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये रोगप्रतिकारक आणि पचनशक्ती वाढवण्यासाठी हे डिंक अतिशय लाभकारक ठरते. हे बघा डिंक फ्राय करून छानपैकी एक प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. जास्त डिंक मित्रांनो आपल्या गोल्डन ब्राऊन करायचे ना, अदरवाईज ते जळले जातात. आता मित्रांनो गरम साजूक तुपामध्ये आपल्या बारीक चॉप केले काजू, बारीक चॉप केले बदाम आणि चारोळे ॲड करायचे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तसे ॲड करायचं अगदी अर्धा कप इतका आपल्या किसलेला सुका खोबरा ॲड करायचा आहे. खोबऱ्यामुळे मित्रांनो आपल्या लाडूची चव अतिशय अफलातून लागते. तसे इथे सुकाच खोबरा ॲड करायचा, ओला खोबरा ॲड करायचा नाहीये. आता हे जस्ट आपल्या या पद्धतीने मिक्स आउट करून द्यायचं आहे. आता हे मिक्स आउट करून झालं की आपल्याला गॅसची फ्लेम लगेचच बंद करून द्यायचे आहे, अदरवाईज आपलं घी अतिशय गरम आहे, खोबरं आपलं जळलं जाऊ शकतं.
आता मित्रांनो आपण लाडूचं आपलं मिश्रण घेतले. या मिश्रणामध्ये आपल्या साजूक तूप आहे तो पूर्णपणे या पद्धतीने ड्रायफ्रूट सकट आपल्याला ॲड करून द्यायचा आहे. तसे मित्रांनो ॲड करून द्यायचे आपण फ्राय केलेले डिंक. डिंक बघा मस्त असे खुसखुशीत फ्राय झालेले आहे. आता हे सर्वप्रथम सर्व साहित्य आपल्या एका स्पॅच्युलाच्या मदतीने या पद्धतीने मिक्स आउट करून द्यायचं आहे. घी मित्रांनो गरम आहे म्हणून स्टार्टिंगला हाताने हे साहित्य मिक्स आउट करायचे नाहीये. तसे मित्रांनो हे मिश्रण थोडंसं थंड झालं असं वाटलं की या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण छानपैकी एकदा मळून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स आउट करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. जेवढा मोठा लाडू बनवायचा तेवढं मिश्रण घ्यायचं आहे आणि या पद्धतीने छानपैकी लाडूला आकार द्यायचा आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो जर तुम्हाला लाडूवरती थोडेसे गार्निशिंग करता या पद्धतीने ड्रायफ्रुट्स लावायचे असेल तुम्ही याच पद्धतीने लाडू बनवता वेळी लावू शकता. या पद्धतीने मी थोडेसे चारोळे आणि एक बदामचे स्लाइस छानपैकी इथे अप्लाय करून दिलेले आहे आणि या पद्धतीने त्या लाडूवरती प्रेस करायचे आहे. हे बघा किती सुंदर प्रकारे एकदम मस्त असा लाडू आपला तयार झालेला आहे. जर मित्रांनो लाडूमध्ये साजूक तुपाचं प्रमाण एकदम व्यवस्थित असलं ना तर लाडू एकदम या पद्धतीने व्यवस्थितपणे बांधले जातात. जर लाडूमध्ये साजूक तूप कमी असेल तुमचे लाडू बनणार नाहीत, म्हणून जर तुमचे लाडू बनत नसेल तुम्ही त्यामध्ये साजूक तूप ॲड करू शकता. हे बघा किती मस्त असा एक लाडू तयार करून दाखवलेला आहे. याच पद्धतीने मित्रांनो आणखीन एक लाडू तुम्हाला तयार करून दाखवत आहे. लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम मित्रांनो या पद्धतीने हातामध्ये मिश्रण घ्यायचं आहे आणि लाडूला छानपैकी आकार द्यायचा आहे. नक्की मित्रांनो तुम्ही एकदा तरी हे लाडू तुमच्या घरी बनवून बघा. अतिशय फायदेशीर अशी लाडूची रेसिपी आहे, अगदी उपयोगी देखील आहे आणि चवीला तितकीच भन्नाट, अगदी चवीला अप्रतिम बनते आणि मुलं अगदी आवडीने मागवून खातात. त्याचप्रमाणे मित्रांनो करायला देखील तितकेच सोपं आहे. अगदी आपण तुम्ही पाहू शकता पाचच साहित्य वापरलेले आहेत. तसे तुम्ही ड्रायफ्रुट्स तुम्हाला आवडत नाही तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. सो हे बघा मित्रांनो आणखीन एक लाडू तुम्हाला इथे तयार करून दाखवलेला आहे. खूपच सुंदर प्रकारे अतिशय गोलमटोल असा लाडू आपला तयार झालेला आहे. सो मित्रांनो तुम्ही पाहू शकता अगदी 3 मिनिटातच मी सर्व लाडू इथे तयार करून घेतलेले आहेत. सो मित्रांनो लाडू तर तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक तसे आपल्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला विसरू नका. त्याचप्रमाणे मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे बघा किती सुंदर प्रकारे आपले लाडू एकदम गोल गरगरीत असे तयार झालेले आहेत. दिसायला तितकेच सुंदर आणि चवीला तर तितकेच अप्रतिम. काय मग राव ट्राय करून पाहताय ना ही रेसिपी, नक्की ट्राय करून बघा. तसं लाडूचं आतमध्ये टेक्स्चर पाहू शकता, हे बघा अतिशय मस्त असा आलेला आहे आणि हालीम सीट एकदम मस्त असे लाडूवरती दिसत आहे. तसेच चवीला तितकेच सुंदर लाडू तयार झाले. नक्की ट्राय करा. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्व शुभेच्छांचे मनपूर्वक आभार.